नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये उसाची शेती करताना सरी फोडणे किंवा बाळबांधणी करणे हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि या काळात उसाला योग्य खत मात्रा दिल्यास उसाची जाडी, कांड्यांची लांबी आणि फुटव्यांची संख्या चांगली वाढते. तर या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, सरी फोडताना कोणते रासायनिक खत द्यावे, सूक्ष्म अन्नद्रव्य यांचा काय महत्त्व आहे, खत देण्यापणाची योग्य पद्धत कोणती, अशा खूप साऱ्या गोष्टी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि लाईक कमेंट्स करा. तर मित्रांनो बघा, आपण पाहणार आहे की उसाला सरी फोडण्याच्या वेळेस कोणतं खत दिलं पाहिजे या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो पहा, ऊसाची सरी फोडणे म्हणजेच ऊसाची बाळ बांधणी किंवा मग मोठी बांधणी ही पिकाच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाची अवस्था असते आणि यावेळी दिले जाणारे खत हे ऊसाची जाडी, कांडी, लांबी आणि फुटव्यांच्या मजबूतीसाठी कारणीभूत ठरते. त्यासाठी मित्रांनो ऊसाची सरी फोडताना खाली खाली मी काही महत्त्वाचे खते सांगणार आहेत, तर ते कशा पद्धतीने द्यायचे या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो पहा, आता ऊसाची सरी फोडताना रासायनिक खतांचा डोस कसा द्यायचा, तर तो आपण एक प्रति एकरसाठी सांगणार आहे. प्रति एकरला किती खतं दिले पाहिजे या संदर्भातली माहिती पाहणार आहोत मित्रांनो. तर पहा, ऊसाला सरी फोडताना साधारणपणे नत्र, स्फुरद आणि पालश या तिन्ही घटकांची गरज असते. त्यामुळे आपण काही याच्यामध्ये खते पाहणार आहे. तर त्याच्यामध्ये पर्याय अ म्हणजे एक. तर पहा मित्रांनो बघा, सरी फोडताना आपल्याला 10-26च्या 10-26-26च्या 3 बॅगा द्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये 3 युरियाच्या द्यायच्या आहेत आणि 3 निंबोळी पेंड्याच्या द्यायच्या आहेत ज्यावेळेस आपण सरी फोडणार आहे त्यावेळेस. हे मित्रांनो पहिला डोस आहे, 1 एकरसाठी आहे. तर हे जर खतं तुम्ही वापरले तर तुमच्या खताची जी जाडी आहे, जी फुटव्यांची जी संख्या आहे, त्याचे जे हे आहे ते चांगल्या प्रकारे होणार आहे. तर त्याच्यामध्ये समजा हा तुम्ही पर्याय नाही वापरला, समजा हे खतं नाही वापरले, तर दुसरा डोस याच्यामधले म्हणजे दुसरा सांगतो मी मित्रांनो, DAP bag, DAPच्या बॅगा 2, AMPच्या 2 बॅगा आणि मित्रांनो युरियाच्या 2 बॅगा, अशा पद्धतीने हा डोस आहे. मग ह्या दोन्हीपैकी तुम्ही एक कोणताही वापरू शकता. तर हा जर डोस दिला तर मित्रांनो खूप चांगल्या प्रकारची तुमच्या ऊसाची जी वजन वाढ होणार आहे, ऊसाची जी कांडे आहेत ते कांडे चांगले लांबणार आहे आणि संख्या खूप वाढणार आहे आणि ऊस जाड भरपूर होणार आहे. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो हा सरी फोडायच्या वेळेस तुम्ही 10-26च्या 3 बॅगा, युरियाच्या 2 बॅगा आणि लिंबोळी पेंटच्या 2 बॅगा अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही हा पहिला डोस जर दिला तर खूप चांगल्या प्रकारचा तुमचा ऊस येऊ शकतो. तर तुम्ही समोर बघत असाल, हा आम्ही आता याचा दुसऱ्या तिसऱ्या आळवण्या करून ह्या ऊसाची आता अजून एक 15-20 दिवसानं सरीफोड करणार आहे. बघू शकता खूप चांगल्या प्रकारचे फुटवे निघलेले आहेत आणि खूप चांगला जबरदस्त ऊस आहे. तर त्यासाठीचे व्हिडिओ मित्रांनो मी चॅनलवरती बनवलेले आहेत. ऊसाची आळवणी कशी केली पाहिजे, स्लरी कशी बनवली पाहिजे, जीवामृत कसं बनवलं पाहिजे या संदर्भातले खूप छान सुंदर व्हिडिओ असे मी चॅनलवरती टाकलेले आहेत. तर ते तुम्ही मित्रांनो पाठीमागे जाऊन बघू शकता. त्याचा हा रिझल्ट, हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत असेल. खूप छान सुंदर प्रकारचे असे ऊसाची फुटवे झालेले आहेत आणि खूप चांगल्या प्रकारचा ऊस फुटलेला आहे. तर आता याच्यामध्ये मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्याचा कसा वापर करायचा ते पण पाहू आणि त्याचा काय फायदा आहे बघा. ऊसाची गुणवत्ता सुधारण्यासाठी मुख्य खतांसोबत खालील घटक आपल्याला वापरायचे आहेत. म्हणजे मी खाली काही सांगणार आहे महत्त्वाचे, ते घटक तुम्ही नक्की वापरायचे आहे. तर पहा मित्रांनो, आता त्याच्यामध्ये मग ferrous sulphate 10 kilo, zinc sulphate 10 kilo, magnesium sulphate 20 ते 25 किलो आणि सल्फर मित्रांनो 10 किलो. हे ऊसातील साखरेचे प्रमाण वाढवण्याची खूप चांगल्या प्रकारचा फायदा होतो. त्याच्यामुळे हे खतं आपल्याला वापरायचे आहेत. तर आता मित्रांनो याच्यामध्ये आपण मी जो डोस सांगितलेला आहे तो खतं देण्याची पद्धत खूप महत्त्वाची आहे. आपण कसा डोस देत आहे, कशा पद्धतीने खतांचा वापर करत आहे हे सुद्धा याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. आता खतं देताना काय करायचं मित्रांनो, खत केवळ फेकून देऊ नका. सरीमध्ये फोडताना किंवा मग ते मातीत गाडले जाईल याची काळजी घेतली पाहिजे. आता काय होतं, आपण खत फेकताना मित्रांनो असं फेकतो आणि ते फेकल्याच्या नंतर काय होतं, काही वेळेस ते खत गाभ्यामध्ये जातं आणि मग गाभ्यामध्ये गेल्याच्या नंतर त्याचे शेंडे जळणे वगैरे असा प्रकार होऊ शकतो. त्याच्यामुळे खत टाकताना थोडी काळजी घ्यायची. सरीच्या बरोबर मध्यभागी खत टाकायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, सरी फोडताना तुमचं जे खत आहे ते बरोबर ऊसाच्या खोडाला जाणार आहे. त्याच्यामुळे जो 2 सरीच्या मधलं अंतर आहे त्याच्यामध्ये खत टाका, म्हणजे जेणेकरून ऊसाला त्याचा काही साईड इफेक्ट होणार नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर खत दिलं तर त्याचा खूप फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, खत फेकल्याच्या नंतर ते गाडून कसं जाईल याची पण काळजी घ्या. यामुळे काय होईल मित्रांनो, खतांचा त्रास होत नाही आणि मुळांवर लवकर ते मिळते. आणि दुसरी गोष्ट, खत देताना जमीन अशी ओली भुसभुशीत पाहिजे, जास्त ओली नसावी आणि भुसभुशीत पाहिजे, जेणेकरून खूप चांगल्या प्रकारचं खत त्यांना मिळेल. तर मित्रांनो त्याचबरोबर तुम्हाला कीड नियंत्रण.
तर पहा मित्रांनो, आता कीड नियंत्रण कसं करायचं आहे. तर मित्रांनो, किडीसाठी काय करायचं, जर हुमणीचा प्रादुर्भाव असेल किंवा तर खतात प्रिप्रोनिल किंवा मग कार्बोप्रिओरन प्युरन सारखी दाणेदार कीटकनाशे त्याच्यामध्ये मिसळावीत. म्हणजे ज्यावेळेस आपण जे खत मारणार आहे त्या खतामध्ये, त्या ढोसामध्ये जर हे दोन खते जर आपण मिक्सचर केले तर मित्रांनो तुमच्या ऊसाला जी कीड लागणार आहे, वाळवी लागणार आहे, उन्नी लागणार आहे, हुमणी लागणार आहे, त्याच्यापासून तुमच्या ऊसाचं निश्चित संरक्षण होऊ शकतं. त्याच्यामुळं हा सरी फोडताना ह्या पहिल्या ढोसमध्ये ह्या खतांचा वापर, ह्या औषधांचा वापर, ह्या कीटकनाशकांचा वापर, बुरशीनाशकचा वापर करणं खूप गरजेचं आहे. तर आता मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला जर शक्य असल्यास रासायनिक खतासोबत तुम्ही लिंबोळी पेंड किंवा मग चांगले कुजलेले शेणखत, कंपोस्ट खत वापरल्याचा जमिनीचा पोत सुधारतो. तर याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, जर तुम्हाला चांगलं हे करायचं असेल तर ऊसाची सरी फोडताना काय करायचं आहे, सरीच्या मध्यभागी तुम्ही मग शेणखत टाकू शकता, लेंडी खत टाकू शकता, लिंबोळी खत टाकू शकता किंवा कोंबड खत टाकू शकता. तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आणि उपयोगी आहे. तर अशा पद्धतीचं जर तुम्ही हे खत तुमच्या ऊसाची सरी फोडताना बरोबर मध्ये जर टाकलं तर मित्रांनो त्याच्यामुळे सुद्धा तुमचा ऊस खूप जोमदार आणि चांगल्या प्रकारचा येणार आहे. तर त्याच्यामध्ये मग चांगलेलं कुजलेलं शेणखत टाकू शकता, कंपोस्ट खत टाकू शकता, चांगलं कुजलेलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल, तुमच्या खतांची जी कार्यक्षमता आहे ती चांगली वाढेल, ऊस चांगला जोमाने वाढेल. तर मित्रांनो खताचे प्रमाण हे तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि ऊसाच्या जातीवर अवलंबून असते. तशानुसार तुम्ही माती परीक्षण करून त्या पद्धतीने जर तुम्ही खताचं नियोजन जर केलं तर खूप चांगल्या प्रकारचं तुम्हाला उत्पादन ऊसामध्ये मिळू शकतं. एवढंच नव्हे तर तुम्ही 100 नाही 150 ते 200 टन ऊस हा उत्पादन तुम्ही तुमच्या याच्यापासून करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो खूप चांगल्या प्रकारचे माहिती मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच आपण हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आपण इतर आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करून सांगू शकता. तर शेअर करू शकता. मग त्याच्या माध्यमातून तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून करा, फेसबुकच्या माध्यमातून करा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून करा, जेणेकरून खूप चांगली माहिती तुमच्या मित्रमंडळींनासुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि मित्रांनो असे चॅनलवरती माझ्या खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की बघा एकदा, खूप चांगल्या प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये नुसते ऊसाचेच नाही तर डाळिंब संदर्भात आहेत, कांद्यासंदर्भात आहेत, गव्हासंदर्भात आहेत. सर्व व्हिडिओ तुम्ही बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एवढंच मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर मित्रांनो समोर दिसतोय हा ऊस आम्ही एक डोळा पद्धत लावली आणि तो रोप लावलेला आहे. आणि रोप लावल्यामुळं मित्रांनो बघू शकता त्याची फुटव्यांची संख्या आणि फुटवा खूप जोमदार वाढलेला आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो महत्त्वाच्या 3 आळवण्या असतात, त्या आळवण्यासुद्धा तुम्ही ऊस लावल्याच्या नंतर करणं खूप गरजेचं असतं. जर अशा पद्धतीने तुम्ही जर काळजी घेतली तर खूप चांगल्या प्रकारचं ऊसाचं उत्पादन तुम्ही शेतीमार्फत मिळवू शकता. आज जर पाहिलं तर ऊस शेती अशी आहे की मित्रांनो त्याला आपल्याला हमी भाव मिळतो, पण बाकीचे असे पिकं आहेत की त्यांना हमी भाव नाही. मग त्याच्यामध्ये तुम्ही कांदा धरू शकता, आणखीन दुसरे पिके धरू शकता, तर त्याच्यामध्ये आपल्याला हमी भाव नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही ऊस शेतीचं माहिती मी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो नक्की एक कमेंट करून सांगा माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा एवढीच विनंती करतो. आणि मित्रांनो लाईक केल्याच्यानंतर समोर हाईप करण्यासाठी सुद्धा एक ऑप्शन येत आहे, तर लाईक केल्याच्यानंतर हाईप पण करा. हाईप का करा तर जेणेकरून मित्रांनो असाच हा व्हिडिओ आणखीन यूट्यूब आणखीन शेतकऱ्यांपर्यंत पाठवतो आणि मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना खूप छान सुंदर माहिती मिळेल एवढीच आपणास विनंती करतो. आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझा व्हिडिओ आता मी इथे समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.